प्रसिद्ध रामकथाकार डॉक्टर कुमार विश्वास यांच्या अमोघ वाणीतील अपने अपने राम रामकथेची शनिवारी गंगा आरतीने भावभक्तिपूर्ण वातावरणात सांगता झाली. सियावर रामचंद्र की जय, जय श्रीराम, पवनसुत हनुमान की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा उद्घोषणाने परिसर दुमदुमून गेला. मोबाईलचा टॉर्च लावत डॉक्टर विश्वास यांच्यासोबत चलो लौट चले रघुराई हे भजन गाताना परिसरात चैतन्य संचारलं होतं. हिमांशू पांडे आणि सहकाऱ्यांनी गंगा आरती केली. अयोध्येतील श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर संस्कृती प्रतिष्ठान आणि शिक्षण प्रसारक मंडळीतर्फे आयोजित डॉक्टर कुमार विश्वास यांच्या अमोघ वाणीतील अपने अपने राम या तीन दिवसीय रामकथेच्या अखेरच्या दिवशी रामनगरी तुडुंब भरून गेली. पुणेकर रामभक्तांनी या भक्तिरसाची अनुभूती घेण्यासाठी गर्दी केली होती. टिळक रस्त्यावरील एस पी कॉलेजच्या मैदानावर झालेल्या या रामकथेला संस्कृती प्रतिष्ठानचे संस्थापक माजी महापौर, भारतीय जनता पक्षाचे प्रदेश सरचिटणीस मुरलीधर मोहोळ, हरिभक्त परायण पंकज महाराज गावडे आदी उपस्थित होते. रामकथेच्या सांगता सत्रात बोलताना डॉक्टर कुमार विश्वास म्हणाले, प्रभू श्रीराम मानवतेचे, माता सीता शांतीचे आणि वीर हनुमान ज्ञानाचे, शक्तीचे प्रतीक आहे. प्रभूच्या चरणी समर्पित ज्ञानालाच शांततेचा शोध घेता येईल. ज्यांच्यामध्ये शक्ती आणि विनम्रता आहे तोच रामाच्या वंशाचा किंवा त्याचा शिष्य असू शकतो. राक्षसांचा वध प्रभू श्रीरामांना असाही करता आला असता, पण आयुष्याच्या वाटेवर संकटाचा, संघर्षाचा सामना करून त्यावर विजय मिळवण्याची प्रेरणा वनवासात गेलेले राम देतात.